नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. तिचा जागर आणि भारतीय जनमतच्या दणक्यानं अन्न व औषध प्रशासनाला आली जाग. सांगलीमध्ये दहा लाखांची हळद पावडर जप्त. सांगलीमध्ये अन्नधान्य, कडधान्य व फळं यांच्या बाजारात मंदी. सांगली जिल्हा बँकेमध्ये कर्मचारी भरतीच्या हालचाली सुरू. सांगली जिल्ह्यातील पीक विम्यात टाळाटाळ केल्यास बँकांवर होणार कारवाई, उपजिल्हाधिकारी नाटेकर यांचा इशारा. मिरजेमध्ये भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये दहा जण जखमी. जत तालुक्यातील रामपूर येथील अपहाराची विभागीय चौकशी, अभिजित राऊत यांची माहिती. सांगली येथील डाक कर्मचाऱ्यांचं बेमुदत आंदोलन सुरूच. ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक यशवंत भालकर यांचं दुःखद निधन. तुकाराम मुंढे यांची सहसचिव पदावरची नियुक्ती अद्यापही प्रतीक्षेतच. कल्याण येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची गर्दी ओसरली. देशातील प्रत्येकाला पंधरा लाख रुपये देण्यास सरकार कटिबद्ध, मात्र रिझर्व्ह बँक पैसे देत नाही, रामदास आठवले यांचं वक्तव्य. कोयना धरणातला एक थेंबही नाणारला देणार नाही, साळवी यांचं वक्तव्य. रामदास आठवले डिसेंबर महिन्यात एप्रिल फुल करतायत, कन्हैया कुमारची रामदास आठवलेंवर टीका. नारायण राणेची पक्षातून हक्कलपट्टी करा, सिंधुदुर्ग भाजप कार्यकारिणीची पक्षश्रेष्ठींकडे मागणी. राज्य सरकारच्या मेगा भरती विरोधात हायकोर्टाचं आश्वासन, तेवीस जानेवारीपर्यंत कोणतीही मेगा भरती नाही. आणि आता वळूया सविस्तर बातम्यांकडे.
येणाऱ्या नऊ वर्षात नऊ जानेवारीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राज्यभरात परिवर्तन यात्रा काढणार असल्याची माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी मुंबईत दिली. सर्वसामान्यांचा भ्रमनिरास करणाऱ्या केंद्र सरकार व राज्य सरकारविरोधात जनजागृती करण्यासाठीच ही यात्रा काढण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आणि समतेचे प्रतीक असलेल्या महाडच्या चवदार तळ्याला भेट देऊन ही यात्रा सुरू होईल, असं आमदार जयंत पाटील म्हणाले.
निर्धार परिवर्तनाचा ही भूमिका घेऊन महाराष्ट्रात सुरू होणारी यात्रा ही नऊ जानेवारीला रायगडावरून शिवाजी महाराजांच्या दर्शनानंतर आणि महाडच्या चवदार तळ्याच्या परिसरात आमची पहिली सभा घेऊन आम्ही या परिवर्तन यात्रेची सुरुवात करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं जे अपयश आहे ते लोकांच्या समोर मांडून लोकांच्या जाऊन महाराष्ट्रात ताकदीनं सर्व समाज संघटित करून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या विरोधात ही संघर्ष परिवर्तनाची यात्रा आम्ही करणार आहोत. नऊ जानेवारीला त्याची सुरुवात होणार आहे. आम्ही जास्तीत जास्त भागात महाराष्ट्राच्या जाणार आहोत आणि महाराष्ट्रात सर्वव्यापी ही परिवर्तन यात्रेचं स्वरूप असेल. निर्धार परिवर्तनाचा ही भूमिका घेऊन आता परिवर्तन अटळ आहे. महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला, सर्व घटकाला ज्यांच्याकडून नरेंद्र मोदी आणि शिवसेना भाजपच्या महाराष्ट्रातल्या सरकारने भ्रमनिरास केला आहे, ज्यांना फसवलेलं आहे, त्या सर्वांच्या समोर जाऊन ही भूमिका मांडणं ही आमची या नऊ जानेवारीला सुरू होणाऱ्या कार्यक्रमाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. पण मला वाटतं की महाराष्ट्रात सर्व समाज, वेगवेगळे पक्ष आम्ही एकत्रित करतोय आणि संघटितपणाने आम्ही भाजप शिवसेनेचा महाराष्ट्रात शंभर टक्के पराभव करू शकू हा आत्मविश्वास आम्हा सर्वांच्यात आहे.
वो विषय मॅडम, तुमच्या जे विषय आहेत हे कॉमन आहेत. आपको मैं बताता हूं कैसे. हम्म. आपल्या सांगली कॉर्पोरेशन एरिया जे आहेत हे खूप मोठी लोकसंख्या आहे त्या एरियामध्ये आणि पूर्वीचे तीस चाळीस वर्षामध्ये हे संख्या लोकसंख्या खूप वाढून घेतली वाढून गेली आहे आणि इथे बाहेरून पण लोक येत आहेत. आणि हे इन्फ्रास्ट्रक्चर जे आहेत, पोलिसिंगच्या इन्फ्रास्ट्रक्चर पण म्हणतात, त्याच्यामध्ये पोलीस ठाणा आहेत आणि पोलीस ठाण्याच्या खाली पोलीस चौकी आहेत. पण इन्फ्रास्ट्रक्चर ओव्हर the years इतका इम्प्रूव्ह झालेला नाही. म्हणजे आपल्याकडे एक एक प्रोव्हिजन पाहिजे ज्याच्यामध्ये आपण बूथ, पोलीस मदत केंद्र आणि हे जे जे चौकीच्या कार्य करू शकत आहेत हे आपण ऑलरेडी स्थापन केलेले आहेत वेगवेगळ्या हॉटस्पॉट्समध्ये जिथे क्राईम इन्क्रीज होत आहेत. हे आपण सांगली, मिरजे आणि संजय नगर हे वेगवेगळे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ऑलरेडी केलेले आहेत. त्याच्यासोबत आपल्या इथे जे बाईक पेट्रोलिंग आहेत, म्हणजे आपण फोर व्हीलरमध्ये पेट्रोलिंग असतात, फोर व्हीलरमध्ये एक ड्रायव्हर पाहिजे आणि त्याच्यासोबत चार ते पाच लोक पाहिजे आणि हे एक देशामध्ये जाऊ शकत आहेत. पण एक बाईक एक बाईक मध्ये छे लोक तीन वेगवेगळ्या दिशामध्ये जाऊ शकत आहेत. आणि आपल्या शहरामध्ये जिथे हे जे रस्त्याची जे आहेत कमी आहेत रूट, हे जे रुंदी कमी आहेत, तिथे इफेक्टिव्हली पोलिसाच्या ऍक्शन आणि प्रिव्हेन्शन ऑफ क्राईम हे होऊ शकत आहेत. आपण ऑलरेडी हे जीपीएस मॉनिटर्ड आहेत, म्हणजे हे सगळे बायकामध्ये आपण जीपीएस लावलेले आहेत, कुठे जात आहे त्याचा रिव्ह्यू आपण घेऊ शकत आहेत.
आणि हे बीट पेट्रोलिंगच्या नाव आपण स्ट्रीट हॉक म्हणजे स्ट्रीटच्या जे मध्ये जे काम करत होते ते ठेवलेले हे आपण नाम दिलेलं आहे आणि हे चांगली पद्धतीनं काम करणार आहेत. काल हे सगळे पी आयज आणि डीवायएसपीज हे स्वतः ह्याच्यामध्ये बाईक पेट्रोलिंग केले होते आपल्या सांगली आणि मिरज सिटीमध्ये आणि हे आपण एफेक्टिव्हली रेग्युलर इंटरव्हल्समध्ये डेफिनेटली करणार आहेत. Thank you.
Police अधीक्षक सुहेल शर्मा व अपर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी मोटारसायकल चोरी, जबरी चोरी, घरफोडी यासारखे गुन्हे उघड करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक शशिकांत श्री श्रीकांत पिंगळे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली मोटारसायकल चोरी, जबरी चोरी, घरफोडी यासारखे गुन्हे उघड करण्याकामी एक विशेष पथक तयार केले. दिनांक एकोणीस बारा दोन हजार अठरा रोजी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण शिंदे व संदीप पाटील, स सागर टिगरे, अरुण सोकटे असे शासकीय वाहनाने विश्रामबाग परिसरात पेट्रोलिंग करून मोटारसायकल चोरी, जबरी चोरी, घरफोडी यांची माहिती काढत असताना नरळे यांना खास बातमीदारांकडून बातमी मिळाली की गणपती मंदिर चौकात, विश्रामबाग चौकात येथे दोन इसम सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी येणार आहेत. अशी माहिती मिळताच मिळालेले माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अधिकारी व कर्मचारी गणपती मंदिर चौकात, विश्रामबाग चौकात सापळा लावून थांबले असता दोन इसम संशयितरित्या फिरत असताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले. त्यावेळेला अक्षय राजू नाईक, बाल अपचारी बालक व वारणाली वसाहत विश्रामबाग असे असल्याचे सांगितले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ एक सोन्याचे गंठण, सोन्याची अंगठी, सोने दोन चांदीचे पैंजणजोड असा एकूण चौऱ्याहत्तर हजार रुपयेचा मुद्देमाल मिळाला. सांगली जिल्ह्यातील मिरज ग्रामीण व महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीतील तीन टोळ्यांमधील पाच लोकांना महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये सुहेल शर्मा यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली, सातारा, को सोलापूर, कोल्हापूर या चार जिल्ह्यातून एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक सांगली श्री सुहेल शर्मा यांना पोलीस निरीक्षक मिरज ग्रामीण व महात्मा गांधी पोलीस ठाणे यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम पंचावन्न याप्रमाणे प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाचे सहपत्राचे अवलोकन केले असता असे निदर्शनास आले की मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील पहिली टोळी सुनील कुमार वांडरे, बादशाह अल्लाबक्ष सनदी, शौकत मकबूल सोलापुरे, दत्ता राजाराम पांढरे, हाजीसाब लालासाब सनदी, गजानन राजाराम पांढरे, अरुण शंकर कोरवी, बाबासो चौगंडा पाटील, अब्दुल रज्जाक लतीफ कना कनवाडकर, अन आनंदा श्रीपती कांबळे यां यांना तसेच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दुसरी टोळी विजय सदाशिव देवमाने, संजय जालिंदर पाटील, रामदास दादू सूर्यवंशी, भास्कर शिवाजी कांबळे, संतोष आकाराम पाटील, अशोक गणपती पवार तसेच महा महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीतील टोळी हुसेन बाग महम्मद गौस जिंदी, याकोबा तातोबा साठे, सुनी मल्लाप्पा सोनवले, रसूल महम्मद साहेब सातारमेरकर, मुजीब शरीफ मसलत, रफिक रसूल नदाफ यांना हद्दपार केले आहे.
अन्नधान्य, कडधान्य आणि फळे बाजारात मंदीचं वातावरण आहे. हळद, गूळ आणि बेदाण्याचे दर टिकून आहेत. कांद्याच्या दरात थोडीशी सुधारणा झाली आहे. बटाट्याची आवक कमी झाल्यानं दर वाढला आहे. फळ बाजारात पंजाबच्या माल्टाची मोठी चलती सुरू आहे. पंधरवड्यात मागणी अभावी बाजारात थोडी मंदी आली आहे. ज्वारी, बाजरी, हरभरा, मूग याचा दर क्विंटलला तीनशे रुपये घटला आहे. हायब्रिड ज्वारीचा क्विंटलला भाव दोन हजार ते अडीच हजार आहे. बार्शी शाळूचा दर तीन हजार पाचशे ते तीन हजार सातशे रुपये आहे. बाजरीचा क्विंटलला दर एक हजार आठशे ते एक हजार दोनशे पन्नास आहे. तर अशा पद्धतीनं अन्नधान्य, कडधान्याची मागणी कमी झाल्यानं उलाढाल मंदावली आहे, अशी माहिती चेंबरचे संचालक अण्णासाहेब चौधरी यांनी दिली आहे. जिल्हा बँकेत कर्मचारी भरतीच्या हालचाली जोरात सुरू आहेत. संचालक मंडळाच्या अजेंड्यावरती भरतीचा विषय अग्रक्रमानं आलाय. बँकेत कर्मचाऱ्यांची पाचशे वीस पदं रिक्त असून पहिल्या टप्प्यात किमान दोनशे पदं भरली जातील. नवीन वर्षात जानेवारीत भरतीची जाहिरात प्रसिद्ध होईल असे संकेत मिळत आहेत. सहकार विभागाच्या शासन निर्णयानुसार भरती प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं करावी लागणार आहे. यासाठी पुण्याच्या संस्थेशी करार करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. दुष्काळी परिस्थिती गंभीर आहे. जिल्ह्यातील चारशे शहात्तर गावांमध्ये त्याची झळ बसतीये. अशा स्थितीत शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सर्व बँकांनी पुढाकार घ्यावा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी करून घ्यावं. ज्या बँका कामात कुचराई करतील त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल, असा इशारा उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी दिलाय. जत तालुक्यातील रामपूर येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना वस्त्यांचा विकास योजनेच्या दलित वस्ती सुधार योजना निधीतील अनियमितता प्रकरणी विभागीय चौकशी करण्यात येणार असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत यांनी सांगितलं. दलित वस्ती निधीतील अनियमितता प्रकरणी तत्कालीन सरपंच, ग्रामसेविका, अभियंता, गटविकास अधिकारी, ठेकेदार यांच्यावरती जबाबदारी निश्चित करण्याबाबतचा अहवाल जिल्हा परिषदेला सादर झालाय. या अहवालानुसार तात्काळ कारवाई करावी अशी मागणी तक्रारदार ग्रामपंचायत सदस्य नितीन शिवशरण यांनी केली आहे.
ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक यशवंत भालकर यांचं बुधवारी सकाळी कोल्हापुरात निधन झालंय. ते एकसष्ट वर्षांचे होते. हृदयविकाराचा तीव्र झटक्यामुळे त्यांचं निधन झालंय. मराठी चित्रपटसृष्टीत त्यांचं मोलाचं योगदान आहे. जुने आणि नवे चित्रपट यांना जोडणारा दुवा म्हणून भालकर यांची ओळख आहे. बुधवारी सृष्टीत कला बुधवारी सकाळी कलासृष्टीत मोलाचं योगदान देणाऱ्या या कलाकारानं जगाचा निरोप घेतलाय. हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानंतर भालकरांना कोल्हापूर कोल्हापुरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पैज लग्नाची, राजमाता जिजाऊ हे त्यांचे गाजलेले चित्रपट होते. पैज लग्नाची या चित्रपटासाठी त्यांना चौदा पुरस्कारही प्राप्त झाले होते. मराठा आरक्षण प्रकरणी दाखल झालेल्या याचिकेच्या सुनावणी दरम्यान तेवीस जानेवारीपर्यंत मेगा भरती करणार नाही असं आश्वासन राज्य सरकारच्या वतीनं मुंबई हायकोर्टात देण्यात आलंय. मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये सोळा टक्के आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारनं केलेल्या कायद्याला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलंय. ॲडव्होकेट गुणरत्ने सदावर्ते यांच्या याचिकेवरती बुधवारी सुनावणी झाली. केंद्रातील मोदी सरकारला लोकसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनानुसार प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये जमा करण्यासाठी कटिबद्ध आहे. पण सरकारला रिझर्व्ह बँक पैसे देत नसल्याचं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी इस्लामपूरमधील पत्रकार परिषदेत सांगितलं. आठवलेंनी काळा पैसा प्रत्येक खात्यात पंधरा लाख रुपये जमा करण्याच्या मुद्द्यासह नुकत्याच झालेल्या विधानसभा निकालावरही भाष्य केलं. जरी भाजप विरोधात पाच राज्यातील निकाल लागले असले तरी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत याचा परिणाम होणार नाही. लोकसभा निवडणुकीच्या तीन महिने आधी राजकीय हवा बदलेल असं भाकीत आठवले यांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कल्याणवासियांना साडेसहा हजार कोटी पॅकेजच्या नावाखाली आश्वासनांचं गाजर दिल्यानं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागतासाठी नागरिकांनी ठिकठिकाणी गाजराची तोरणं बांधली. एकीकडे असं स्वागत सुरू असताना मोदींची सभा असलेल्या फडके मैदानातही अपेक्षेप्रमाणे गर्दी जमली नाही. त्यामुळं शेकडो खुर्च्या ओस पडल्या होत्या. त्यातच मोदींच्या भाषणात कोणतेही स्थानिक मुद्दे नसल्यानं भ्रमनिरास झालेल्या कल्याणवासियांनी सभा सोडून थेट बाहेरचा रस्ता धरला. पोलिसांनी रोखण्याचा प्रयत्न करूनही लोक थांबत नसल्यानं मग मोदींनी भाषण आटोपतं घेऊन पुण्याची वाट धरली. सरकार ऐकत नसेल तर मंत्र्यांना कांदे फेकून मारा असा सल्ला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शेतकऱ्यांना दिलाय. मंत्री बेशुद्ध झाले तर तोच कांदा त्यांच्या नाकाला लावा असंही ठाकरे म्हणाले. राज ठाकरे हे सध्या नाशिक दौऱ्यावर असून बुधवारी कळवण येथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीनंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. कांदा प्रश्नावर आमची राज ठाकरेंशी चर्चा झाली आहे. हे सरकार ऐकत नसेल तर मंत्र्यांना कांदे फेकून मारा, तसेच मंत्री बेशुद्ध झाले तर तोच कांदा त्यांच्या नाकाला लावा असं राज ठाकरेंनी कांदा उत्पादकांना सांगितल्याचं कांदा उत्पादकांनी सांगितलं आहे.
मोदी सरकार प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये टाकणार असल्याचा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या वक्तव्याचा विद्यार्थी नेता कन्हैया कुमारनं समाचार घेतलाय. पंधरा लाख विसरा, या सरकारच्या काळात आपल्या खिशातील पैसे वाचवणंही कठीण झालं असल्याचं म्हणत त्यांनी आठवले यांच्या वक्तव्याचा समाचार घेत डिसेंबरमध्ये एप्रिल फुल करतायत असा टोला त्यांनी लगावला.
मिरज येथे अल्पसंख्याक दिन साजरा करण्यात आला. तर या कार्यक्रमात अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपजिल्हाधिकारी मिनाज मुल्ला साहेब, वंचित बहुजन आघाडीचे नेते नानासाहेब वाघमारे, माहिती अधिकार व्याख्याते शाहीन शेख सर, नाग नाग नगरसेवक लालासाहेब वाघमारे, मुनीर मुल्ला, हरित क्रांती राहुल मोरे, भारिपचे मिरज तालुका युवा अध्यक्ष धनराज कांबळे, सामाजिक कार्यकर्ते सलामत, अल्पसंख्याक लोक संचलित साधना साधन केंद्र साधना भोसले, मदिना गोधड, रुखसाना कादरी, शोभा पाटील अशा शेकडो महिला उपस्थित होत्या.
महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना संलग्न सांगली जिल्हा कोतवाल संघटना यांनी सहाव्या वेतन आयोगाच्या स्वीकृत शिफारसीनुसार चतुर्थ श्रेणीनुसार वेतन समितीचा शासनाकडून मान्य करण्यात आलेला नाही. या कारणास्तव त्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी मान्य करण्याबाबत व आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत निवेदन दिले. यावेळी मुख्यमंत्र्यांनी याबाबत योग्य ती कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले आहे.